नमस्कार. चला, आज आपण बोलणार आहोत आपल्या सबकॉन्शियस माइंडबद्दल. काय आहे बरं आपलं सबकॉन्शियस माइंड आणि काय ह्याच्यामध्ये खरंच एवढी ताकद आहे की हे आपलं पूर्ण आयुष्य बदलू शकतं? चला मग ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. ओके, आपल्या जीवनात जे काही होतं ना, जसे की चांगले निर्णय, चुका, भीती, स्वप्न है ना, आणि आयुष्यातले फेल्युअर आणि सक्सेस, या सगळ्या गोष्टी एका गोष्टीवरती निर्भर करतात, ते आहे आपलं रिॲक्शन टुवर्ड्स त्या त्या सिच्युएशनला. ठीक आहे, आणि आपण ह्या सिच्युएशनला रिस्पॉन्स दोन प्रकारे करतो. ठीक आहे, एक आहे कॉन्शियस माइंड, एक आहे सबकॉन्शियस माइंड. चला मग आज आपण बघणार आहोत सगळ्यात आधी कॉन्शियस माइंड बद्दल. काय आहे बरं हे आपलं कॉन्शियस माइंड? आपलं कॉन्शियस माइंड म्हणजे जागृत मन असतं. ओके, जे की लॉजिकल असतं आणि जे अनालाइज करतं, जे डिसिजन घेतं. की तुम्ही असं समजा, आता तुम्ही हा जो व्हिडिओ बघताय, ठीक आहे, ते बघून तुम्ही विचार करताय, हे सगळं कॉन्शियस माइंड करताय. ओके, हे आपल्या टोटल मेंटल ऍक्टिव्हिटीचं 5% आहे फक्त. बेसिकली हा आपला शॉर्ट टर्म मेमरी स्टोअर करून ठेवतो. ठीक आहे, क्वेश्चन करतो आणि सारखा विचार करत असतो. ज्या गोष्टी घडल्यात ना आपल्याबद्दल, आपल्याबरोबर, त्याला परत परत रिकॉल करून ना सारखं आपल्याला आठवण करून देत असतो. ठीक आहे, पण असली जो गेम असतो किंवा गेम चेंजर असतो तो असतो आपला सबकॉन्शियस माइंड. ठीक आहे, सबकॉन्शियस माइंड जो ह्याच्या बरोबर खाली असतो. ठीक आहे, हा अवचेतन मन म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, याचं जो काम असतं ते बिना क्वेश्चन की आहे. ठीक आहे, काही विचारणार नाही, काय नाही, हा फक्त डायरेक्ट तुम्ही सांगितलं ते करायचंय त्याला. ठीक आहे, असं समजा की तुमचा सबकॉन्शियस माइंड हा Google Map आहे. ठीक आहे, कॉन्शियस माइंड त्याला जे आदेश देणार तो तिकडे घेऊन जाणार. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल जसं की तुमच्या सबकॉन्शियसला कॉन्शियस माइंडनी ऑर्डर दिलं की आता मला सक्सेसफुल व्हायचंय, आता मला ह्या फिअरमध्ये किंवा भीतीमध्ये नाही राहायचंय. ठीक आहे, तर सबकॉन्शियस माइंड ह्या गोष्टी एक्सेप्ट करतो इमिजिएटली विदाउट एनी क्वेश्चन. ठीक आहे, पण इथे प्रॉब्लेम हे होतं की तुमच्या सबकॉन्शियसमध्ये कॉन्शियस माइंड कडून जे चाललंय ते किती प्युअर आहे, ठीक आहे, किती कॉन्फिडन्सनी ते बोललं गेलेलं आहे. ठीक आहे, का तो क्वेश्चन करून बोलतोय की अरे मागे मी प्रयत्न केलेला पण झालं नाही, मी तिथे इंटरव्ह्यूला गेलेलो, तिथे तर नाही सक्सेसफुल झालो. This is कॉन्शियस माइंड, ठीक आहे, की तो ना मेसेज देतो सबकॉन्शियसला पण इनकम्प्लीट किंवा बिना कॉन्फिडन्सचा, ठीक आहे, अर्ध्या अर्ध्या अधुऱ्या गोष्टी कुठेतरी सांगणार असं होऊ शकतं, ठीक आहे. यामुळे कसं होतं मग सबकॉन्शियसला चुकीची माहिती गेल्यामुळे किंवा एक तेवढा कॉन्फिडन्सने त्या गोष्टी नाही गेल्या ना, तर सबकॉन्शियस माइंड तुम्हाला म्हणजे थोडा डिले करवणार किंवा अडचणी निर्माण करणार. तर बेसिकली आपण बघितलं ना तर 80% 90% प्रॉब्लेम आपणच आपल्या लाईफमध्ये क्रिएट करत असतो, ठीक आहे, because subconscious माइंडला तसं फुल गॅरंटेड त्या गोष्टी भेटत नाहीयेत ना जे त्याला हवंय. बघा, आपला जो सबकॉन्शियस माइंड असतो ना तो emotions, feeling, past experience, belief system हे सगळं स्टोअर करून ठेवायचं काम ह्याचं आहे, ठीक आहे. आणि हा आपल्या टोटल मेंटल ऍक्टिव्हिटीचा 95% हिस्सा असतो, ठीक आहे, which is really huge. जर ह्याला आपण क्लिअर सिग्नल देऊ शकलो ना तर आपलं आयुष्य 100% बदलणार आहे, ओके. आणि कॉन्शियस माइंड जेव्हा डिसिजन घेतो ना तेव्हा थोडंसं कन्फ्युजन मध्येच घेतो, because त्यांनी प्रॅक्टिकल आहे ना, तो बघतो यार ह्याने पण करून बघितलं नाही झालं, त्यांनी पण करून बघितलं नाही झालं, तुला कसं काय होणार आहे, तू काय वेगळा आहेस का जगाच्या, ह्या सगळ्या गोष्टी कॉन्शियस माइंड आहेत, कळालं? बघा, आणि एक गोष्ट आहे की कॉन्शियस माइंड केव्हा बंद असतं त्याच्यावरती आपल्याला काम करावं लागेल, ठीक आहे. तर कॉन्शियस माइंड केव्हा बंद असतं, एकतर बघा तुम्ही स्वतःहून डिसिजन घेता किंवा मॅनिफेस्ट करता गोष्टी, त्यावेळेला काय होतं, कॉन्शियस माइंड क्वेश्चन करणार, ठीक आहे. मी बोलते स्वतःला की मी ना ह्या लेवलवरती पोहोचणार आहे, मग मला कॉन्शियस माइंड म्हणेल तू करू शकतेस का, असं होणं खूप डिफिकल्ट आहे, किती मेहनत करावी लागेल माहिती आहे, हे मी मलाच म्हणणार, ठीक आहे, कळतंय का तुम्हाला? म्हणजे ते कॉन्शियस माइंड मला म्हणणार, कारण खूप लोक गेली आहेत, कारण वाचलंय ना कुठे ना कुठे की अरे एवढी मेहनत केली तेव्हा आम्ही हे बनलो, तेव्हा आमचं हे झालं ते झालं, ओके. आणि त्याचबरोबर सेकंड थिंग काय होतं की जेव्हा कॉन्शियस माइंड आपलं बंद असतं, ठीक आहे, त्यावेळेला जर आपण ह्या गोष्टी सबकॉन्शियसला डायरेक्टली सांगितल्या तर ते इंटरप्ट नाही करणार, तो फिल्टर जो आहे कॉन्शियस माइंडचा तो मध्ये नाही राहणार, ठीक आहे. तर ह्याच्यासाठी दोन गोष्टी होऊ शकतात, एक तर तुम्ही बोललात तर तो ऐकणार नाही, तो क्वेश्चन करणार. तर आपल्याला काय करायचंय, आपल्याला ऐकायचंय. म्हणजे मी जर तुम्हाला बोलले की तू हे करू शकतोस, तू UPSC ची एक्झाम क्लिअर करू शकतोस, ठीक आहे, आहे हे कॉन्फिडेंटली मी सांगतेय तुला, ठीक आहे, त्यांना एक क्वेश्चन नाही करत आपला सबकॉन्शियस माइंड, ठीक आहे, तो ऐकून घेतो, अंडरस्टँड. आणि सेकंड थिंग, आपल्याला डायरेक्ट मेसेज जर सबकॉन्शियसला द्यायचा ना तर त्याच्यासाठी बेस्ट टाइम आहे रात्री झोपताना, ठीक आहे. जेव्हा आपण रात्री झोपतो त्यावेळेला काय होतं की एक 5 मिनिटं असतात ना शेवटचे, त्यावेळेला तुम्ही झोपायचा प्रयत्न करताय, ठीक आहे. डोळे थोडेसे असे पापणी एकदम जड होतं ना, झोप लागती आता 5 मिनिटं आधी तुम्ही उदाहरणार्थ तुम्ही टीव्ही बघताय, ठीक आहे, एक 5 मिनिटं आधी ना असे डोळे उघडे आहेत तुमच्या, ठीक आहे, पण डोळे असे जड होत आहेत, ठीक आहे. 5 मिनिटात तुम्ही जे काय बघितलंय ना तुम्हाला लक्षात नाही राहणार, कारण त्यावेळेला आपलं कॉन्शियस माइंड पूर्णपणे बंद झालेलं असतं, ठीक आहे. एक्झॅक्टली त्यावेळेला आपल्याला काय करायचंय, मी एक व्हिडिओ बनवणार आहे, ठीक आहे. अफर्मेशनचे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये health related affirmation, money related affirmation, त्याच्यामध्ये है ना करिअर रिलेटेड, ग्रोथ रिलेटेड, बऱ्याच गोष्टी, म्हणजे तुमच्या ऍक्टिव्हिटी रिलेटेड अफर्मेशन असतील, ठीक आहे. ह्याला काय करायचं आहे तुम्हाला, रात्री झोपताना किंवा झोपेच्या आधी 5 मिनिटं 10 मिनिटं अगोदर याला प्ले करायचंय, आवाज कमी ठेवायचा आहे मोबाईलमध्ये आणि ह्याला उलट करून, म्हणजे लाईट पण नको यायला, ठीक आहे, डिस्टर्ब नाही करायचं स्वतःला, पण हलका हलका आवाज कानावरती पडायला पाहिजे असं तुम्ही प्ले करून साईडला ठेवून देता, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्ही काय करता, झोपून जाता, ठीक आहे. ऐकत ऐकत झोपून गेलात तरी चालेल. झोपल्यानंतर तर आपलं सबकॉन्शियस माइंड जास्त ऍक्टिव्ह असतं, कारण त्यावेळेला त्याला इंटरप्ट करणारं कोणी नसतं ना, म्हणजे असं धरून ठेवतो ना कॉन्शियस माइंड त्याला, नाही तू असं नाही करू शकत, असं नाही होऊ शकत, कळलं. तर ते सगळं क्वेश्चन आन्सर करणारं कोणी नाहीये, सगळं त्याचा ताबा आहे, ठीक आहे, रात्री. कारण सबकॉन्शियस माइंड कंटिन्युअसली वर्क करत असतं 24 तास, ठीक आहे. जास्त ऍक्टिव्ह ते रात्रीच्या वेळेला येतं होतं, त्यावेळेला आपण स्वप्न बघतो है ना, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सबकॉन्शियस माइंडमुळेच होतात, ओके. तर मग ह्या वेळेला आपल्याला काय करायचंय, हा जो व्हिडिओ आहे ह्याला प्ले करून ठेवायचा आहे आणि ते अफर्मेशन ऐकायचं आहे. ऐकणं जरुरी नाहीये, ते आपोआप तुमच्या सबकॉन्शियसमध्ये जाणार. नेक्स्ट डे मॉर्निंग पासून you feel much confident, much better, ठीक आहे. आणि तुम्हाला वाटेल यार काहीतरी बदललंय, ठीक आहे. कारण आपण सबकॉन्शियसला म्हणतोय की मला मनी मॅग्नेट बनायचंय, ठीक आहे. तर नेक्स्ट डे मॉर्निंग पासून तो कामाला लागेल की मनी अट्रॅक्ट करण्यासाठी मला कुठले कुठले मार्ग मोकळे करायचेत, ओके. आणि तुम्ही बघताल तुमच्या लाईफमध्ये तशी तशी ऑपॉर्च्युनिटी यायला लागेल, तसे तसे मार्ग मोकळे व्हायला लागतील, ओके. मग असंच तुम्ही जे काही करताय ना रात्रीच्या वेळेला, म्हणजे झोपताना हे जे अफर्मेशनचे व्हिडिओ प्ले करून झोपणार तुम्ही, त्या वेळेला तुमचा सबकॉन्शियस माइंड त्या गोष्टींना ऍक्सेप्ट करेल. नेक्स्ट डे पासून तो त्या गोष्टीवरती काम करायला सुरू करेल, ठीक आहे. And you will see the change. फक्त ह्याला ना 21 दिवस रोज ऐकायचंय तुम्हाला. हा व्हिडिओ मी टाकणार आहे, याच्या नेक्स्ट लगेच मी हा व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही बघा, ठीक आहे. आणि रोज रात्री फक्त अफर्मेशन प्ले करा, झोपा. ओके, आपण ह्या सबकॉन्शियस माइंडला पूर्णपणे, म्हणजे त्याचं जे 95% ताकद आहे किंवा पॉवर आहे, ही आपण पूर्णपणे यूज करू शकतो. ओके, म्हणजे कुठेतरी आपण रिप्रोग्राम करतोय या सबकॉन्शियस माइंडला. ठीक आहे, या ट्रिकनुसार 21 डेज पर्यंत जेव्हा आपण हे फॉलो करतो तर त्या गोष्टी आपल्या फिक्स होऊन जातात. ठीक आहे, त्याला परत परत रिपीट करायची गरज नाहीये. 21 दिवसापर्यंत हे करा आणि मला प्लीज कळवा तुम्हाला कसं वाटलं, तुमचा काय एक्सपिरियन्स राहिला. आणि आम्ही आमच्या पेड क्लायंटला या सगळ्या <laughs> फॅसिलिटी देतो, पण है ना, तुम्ही करून बघा. हे खूप पॉवरफुल टेक्निक आहे आणि खूप इफेक्टिव्ह टेक्निक आहे. तुम्ही करून बघा आणि मला नक्की कळवा कसं वाटलं. नमस्कार.